नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया गावठी गवारच्या शेंगेची रस्सा भाजी. हे पहा, छान अशी ज्वारीची भाकरी आणि त्याच्याबरोबर आपली रस्सा भाजी तयार आहे. फार छान चवीची ही भाजी होते. गवारीची शेंग तर आपण नेहमी करतो, नेहमीपेक्षा आज थोडीशी वेगळी आपण करूया. गावठी गवार मी स्वच्छ साफ करून घेतली आणि पाण्यामध्ये घात ठेवली एक दहा मिनिटासाठी. हे पहा, पाच ते दहा मिनिट मी पाण्यामध्ये भिजत घातली ही गवारीची शेंग आणि अशा प्रकारे आपल्याला साफ करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी लागणारे मसाले पहा, अगदी बेसिक मसाले आहेत. आपण घरात जे मसाले वापरतो त्या मसाल्यापासूनच ही भाजी आपल्याला बनवायची आहे. कांदा, टोमॅटो, शेंगदाण्याचा कूट घेतलाय भाजलेल्या, कोथिंबीर, लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट घेतली. एक चमचा आपला घरगुती मसाला घेतला घरच्या वापरातला, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतली. धणे जिरे सॉरी मंडळी, जिरे, मोहरी, हळद, हिंग घेतलेलं आहे आपण. थोडंसं तेल घेतलं मी आणि थोड्याशा तेलावरती एक पाच मिनटासाठी ही गवार आपल्याला परतून घ्यायची. थोडंसं मीठ घालायचं. जेव्हा आपण गवारीची शेंग रस्सा भाजी करतो तर त्याच्या आधी एक पाच मिनिट अशी ही शेंग जी आहे ही मिठामध्ये आपल्याला परतून घ्यायची. म्हणजे काय होतं, शिजली पण लवकर जाते आणि चवीलाही छान लागते. हे पहा, आणि पाव किलो गवार घेतलेली आहे मी इथं, गावठी गवार आहे ही. अगदी खूप साऱ्या भाज्या करण्यापेक्षा एकच गवारीची शेंग आपण पातळ केली किंवा रस्सा भाजी केली तर भरपूर होते आणि भाकरीबरोबर चवीलाही फार छान लागते. हे पहा, एक थोडंसं अर्धा चमचा मीठ घातलं मी आणि एक पाच मिनटासाठी आपल्याला ही शेंग आहे ही परतून घ्यायची. मिडियम गॅस ठेवला आहे मी आणि मिडियम गॅसवरती आपण ही शेंग परतून घेतोय. काढून घेतली शेंग मी. आता फोडणीला टाकूया कांदा, टोमॅटो फोडणीला टाकूया. थोडंसं तेल घेतलं एक अर्धी पळी आणि तेलावरती आपल्याला मोहरी, जिरे जिरे मोहरीची आपण फोडणी करूया. तेल छान गरम झालं आहे आपलं. हळद घेऊया, हिंग घेऊया आणि जो चिरलेला कांदा आहे आपण मिडियम साईजचा एक कांदा मी छान बारीक चिरून घेतला आणि तो कांदा फोडणीला घेऊया. छान फोडणी खमंग परतून घ्यायची आपल्याला ही. आणि आता कांदा घ्यायचा आहे. कांदाही हा छान मऊसर सोनेरी कलरवर येईपर्यंत परतून घ्यायचा आपल्याला. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती ही फोडणी छान परतून घ्यायची आपल्याला. फार छान चवीची ही गवार होते. अगदी रस्सा भाजी भाकरीबरोबर खायला किंवा भाताबरोबर खायला फार छान चवदार लागते. हे पहा, कांदा छान लालसर आपला परतून झालेला आहे.
लसूण खोबरं आणि आल्याची पेस्ट घेतली मी, हे पहा. आणि ही खमंग असं लसूण खोबरं आणि आल्याची पेस्टही आपल्याला या मसाल्यामध्ये छान खमंग परतून घ्यायची. खमंग अशी ही फोडणी परतायची आहे आपल्याला. हे पहा, जेवढंही आपण जे लसूण खोबरं घेतलेलं आहे किंवा आलं घेतलेलं आहे तर पूर्णपणे त्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. म्हणजे खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला ही फोडणी परतून घ्यायची. आता याच्यामध्ये मी दोन पिकलेले टोमॅटो घेतले, छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत टोमॅटो. ते टोमॅटोही आपण फोडणीला घेऊया. आणि तेलाचं प्रमाण तुम्हाला कसं पाहिजे तसं ठेवा. मी अर्धी पळी तेल घेतलेलं आहे आणि अर्ध्या पळी तेलावरती आपण हा मसाला परतून घेतोय. आता टोमॅटो घेऊया आपण, बारीक चिरून घेतलेले आहेत टोमॅटो. त्याच्या आधी मसाले घेऊया. एक चमचा घरच्या वापरातला मसाला घेतला मी, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतली. घरगुती वापरातला आपला जो नेहमीचा मसाला असतो काळा मसाला तो घेतलेला आहे. काळ्या मसाला कसा बनवायचा वर्षभरासाठी त्याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. फार छान चवीचा हा मसाला होतो. हे पहा, आता ही सगळं छान परतून घ्यायची आपल्याला फोडणी. आणि आता आपण टोमॅटो घेऊया. टोमॅटोने छान असा दाटसरपणा येतो आपल्या भाजीला आणि चवीलाही ही भाजी छान लागते. दोन छान असे पिकलेले टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेत मी. आणि ही जी फोडणी आहे किंवा हे जे मसाले आहेत हे मीडियम गॅसवरती एक पाच ते सहा मिनिटासाठी छान असे परतून घ्यायचेत आपल्याला. टोमॅटो पूर्णपणे मऊसर होईपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. थोडीशी आपण मसाल्यामध्ये कोथिंबीर घेऊया. हे पहा, कोथिंबीरने आपल्या भाजीला छान स्वाद येतो. हे पहा, इतका छान कलर आलेला आहे मसाल्याला आपल्या, फार सुरेख कलर आला आणि जेवढा छा सुरेख कलर आलेला आहे तेवढीच ही भाजी चवीला छान होते. करून पहा तुम्ही. गवारीची शेंग वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, पण मी आज रस्सा भाजी करते आणि रस्सा भाजी अशा प्रकारे. माझा एक गवारीची शेंगे शेंगाची सुकी भाजी माझा एक व्हिडिओ आहे, तुम्हाला पाहायचा असेल तर प हे करा, पहा, तोही फार छान झालेला आहे. गावठी गवारीची सुकी भाजी टिफिन रेसिपी केलेली आहे मी. आणि आज आपण गावठी गवारीची रस्सा भाजी बनवत आहोत.
एक पाच ते सहा मिनिटासाठी ह्या पूर्णपणे मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. गवारीची शेंगही आपण एक पाच मिनिट आधी मीठ घालून परतून घेतलेली आहे. आता शेंग आपण फोडणीला घेऊया. हे पहा, पाच मिनिट आपण मिठामध्ये ही शेंग परतल्यामुळे आता शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजते. आणि पूर्णपणे आता या मसाल्यामध्ये आपल्याला एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. हे पहा, मसाले आणि ही शेंग आपण एकजीव करून घेऊया. गवारीची शेंग परतताना आपण मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये. छान असं एकसारखं हा मसाला आणि ही शेंग आपल्याला करून घ्यायची. अप्रतिम चवीची ही भाजी होते. भाकरीबरोबर ह्याची चव फार छान लागते, करून पहा तुम्ही. आणि घरच्या मसाल्यामध्ये आपण कोणताही एक्स्ट्रा मसाला याच्यामध्ये वापरला नाही. घरी घरी जे आपल्या घरामध्ये जे मसाले उपलब्ध असतात त्याच्यामध्येच आपण ही भाजी केलेली आहे. हे पहा, छान चवीला भाजी होते. आणि ही एकच रस्सा भाजी केली तर तुम्हाला दुसरी भाजी कुठली करायची गरज पडणार नाही. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, अगदी वाफळलेल्या गरमागरम भाताबरोबर याची चव फार छान लागते. हे पहा, व्यवस्थित अशी एकसारखी मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायची ही भाजी. आणि गरम पाणी घालायचं आहे आपल्याला. गरम पाणी घातल्याने आपल्या भाजीला जो कलर आहे तो टिकून राहतो, छान येतो आणि तवंगही तेलाचा जो वरती येतो आपला तोही फार छान येतो, तरी येते फार छान. अर्धा चमचा पुन्हा मीठ घेतलेला आहे मी आणि एकसारखं मीठ घालून पुन्हा एकदा एकसारखं आपण ही भाजी करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने एकदा गवारीची शेंग रस्सा भाजी करून पहा, सुरेख भाजी होते ही. गरम पाणी घेतलं आहे मी. हे पहा, पळीला थोडासा मसाला लागला आहे तो पाण्याने काढून घेऊया आणि जेवढं आपल्याला आवश्यक आहे तेवढं पाणी घेऊया. तुम्हाला जशी रस्सा भाजी करायची आहे तेवढं पाणी घ्या. हे पहा, आणि शेंग आपण भाजून घेतल्यामुळे पटकन शिजते, वेळ लागत नाही. एक पाच ते सहा मिनिटामध्ये ही शेंग छान शिजते. हे पहा, आता गॅस मिडियम ठेवला आहे मी. मिडियम गॅसवरती एक उकळी काढून घेतली आहे गवारीला मी. आता आपण जो भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे तो घेऊया. एक दोन ते तीन चमचे हा कूट घेतलेला आहे मी. हे पहा, जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट चालत नसेल तर इथं तीळ भाजून घ्या आणि तीळ कूटही तुम्ही घालू शकता याच्यामध्ये, म्हणजे एकसारखेपणा ह्या भाजीला येतो आणि भाजी चवीलाही छान होते. गॅस बारीक करूया आणि झाकण ठेवूया एक पाच ते सात मिनिटासाठी.
हे पहा फा हे पहा पळीच्या साह्याने एकसारखा हा शेंगदाण्याचा कूट करून घेऊया आपण. ज्यावेळेस भाजीला उकळी येते त्याच वेळेस आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. दोन ते तीन चमचे कूट घाला म्हणजे छान एकसारखी भाजी मिळून येते. झाकण ठेवूया. थोडंसं झाकण आपल्याला उघडं ठेवायचं आणि एक पाच ते सात मिनिटासाठी ही भाजी आपण शिजून देऊया. एक पाच ते सहा मिनिट झालेले आहेत, मी झाकण काढले आणि हे पहा फार छान भाजी झालेली आहे आपली. अप्रतिम चवीची ही शेंग होते आणि रस्सा भाजी हे पहा कसा रस्सा छान दाटसर रस्सा झालेला आहे आपला अगदी पूर्णपणे. आणि घरच्या मसाल्यामध्ये कोणताही एक्स्ट्रा मसाला न वापरता आपण ही भाजी केली. हे पहा अगदी गावरान चवीची भाजी होते ही. जेव्हा एक चमचा तुम्ही कांदा लसूण मसाला याच्यामध्ये वापरता अप्रतिम चवीची ही भाजी होते. कांदा लसूण मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा मसाला घरगुती वापरलात तरी चालेल. आणि हे पहा गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर ही भाजी सर्व केलेली आहे. त्याच्याबरोबर आपण केलेला गुळांबा, आपण केलेलं लोणचं आणि कांदा अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.